गेल्या काही दिवसामध्ये एक मोठा मुद्दा महाराष्ट्रामध्ये चर्चेला आला, मराठा आरक्षणाच्या संदर्भातला. सरकारनं तोडगा काढला त्याच्यावरती, पण तोडगा काय आहे हे ना मराठा समाजाला कळतंय ना ते ओबीसींना कळतंय.
अहो पण त्यांना तेच हवं आहे.
हा अभूतपूर्व संभ्रम आहे आज महाराष्ट्रात.
अहो हे संभ्रमातच ठेवायचं आहे. गोंधळलेल्या अवस्थेत ठेवलेली माणसं ही नेहमी म्हणजे ते काय म्हणतात ना,
झुंजत राहतात.
नाही धुंद, ते शोधत राहतात ना, संभ्रम दूर करण्यासाठी ते शोधत राहतात आणि मग घोळक्यात येतात.
हा,
घोळका मागे लावून घेणं ही एक कला आहे आणि या सरकारला ती अवगत आहे की घोळका मागे लावून ठेवायचा आपल्या. दोघांनाही समजत नाही गेलं कोणाचं आणि मिळालं कोणाला.
मिळालं कुणाला ते.
6 महिन्यानंतर डोळे उघडतील तेव्हा समजेल काय खरं आहे काय खोटं आहे. त्यामुळे आत्ता बोलण्यात काहीच अर्थ नाही,
पण तुमचं रिडिंग काय आहे? काय झालंय बरं या सगळ्यात?
कोणाच्या हाताला काहीच लागणार नाही.
हम्म.
पण दोघंही समाज असो, माझा प्रश्न आरक्षणापेक्षा वेगळा आहे. मी नेहमी काय सांगतो की समाजामध्ये भांडणं लावू नका, समाजामध्ये द्वेष पसरवू नका.
हम्म.
तुम्ही गावाकडची पोरं आहात, मी काही गावाकडचा नाही, मी मुंबईकडचा आहे. पण गावामध्ये 12 बलुतेदार एकत्र राहतात. वंजारी, कोळी, माळी, साळी, धनगर, न्हावी, शिंपी सगळे एकत्र राहतो आपण.
हो.
आणि गावगाडा ती सगळे तेच म्हणून गावगाडा चालवतात. त्या गावगाड्यालाच पंक्चर करून टाकलंय. गावामध्ये प्रत्येक दुसऱ्याला संशयाने बघतोय. ह्याच्यातनं काय मिळालं काय मिळालं नाही ह्याच्यापेक्षा गावात उभ्या भिंती उभ्या राहिल्या आणि त्याचं श्रेय सगळं या सरकारला जातं.